नमस्कार, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ओले काजू फ्राय कोळंबी मसाला बनवणार आहोत. सोबतच मांदेली फ्रायची रेसिपी सुद्धा पाहणार आहोत. त्यासाठी ओले काजू स्वच्छ धुवून साफ करून गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले. त्यानंतर कोळंबी साफ करून डोक्यासकट बाजूला करून ठेवली. त्याला मीठ हळद लावायचं. काजू काढून थंड पाण्यात ठेवायचे. मांदेली साफ करून घ्यायची, त्याला मीठ हळद लावून बाजूला ठेवायचं. 15 मिनिटांनंतर लिंबूरस, आलं लसूण पेस्ट लावायची. कोळंबीला हळद मीठ लावायचं. लाल तिखट मालवणी मसाला लावून मिक्स करून हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट लावायची आणि बाजूला ठेवायचं. एका प्लेटवर रवा, तांदळाचं पीठ, लाल तिखट आणि मालवणी मसाला घेऊन मिक्स करून बाजूला करून ठेवायचं आणि कोळंबीला कोट करून रवा कोळंबीला मिक्स करून फ्राय करून घ्यायचे. सगळ्या कोळंब्या फ्राय करून झाल्या आहेत. आता मांदेली फ्रायसाठी रवा, तांदळाचं पीठ, लाल तिखट, मालवणी मसाला, बेसन मिक्स करून मांदेलीला व्यवस्थित कोट करून मांदेली फ्राय करून घ्यायची. कुरकुरीत फ्राय मांदेली तयार आहे. सोबतच कोळंबी फ्राय केलेली सुद्धा तयार आहे. कोळंबी काजू मसाला ग्रेव्हीसाठी तेल गरम करायचं. त्यात जिरं आणि लाल तिखट घालून मसाला परतून घ्यायचा. नंतर आलं लसूण पेस्ट घालून परतायचं. कांदा परतून घ्यायचा. 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, तमालपत्र्याची फोडणी करायची आणि चांगलं 2 मिनिट परतून घ्यायचं. नंतर त्यात टमॅटो प्युरी घालायची आणि तेल सुटेपर्यंत परतायची. गॅस मंद करून हळद, हिंग, मालवणी मसाला घालून परतून घ्यायचं. 2 मिनिटांनंतर मीठ घालून परतून ओले काजू घालायचे. ओले काजू चांगले परतून 2 मिनिट वाफेवर शिजवायचे. 2 मिनिटांनी थोडं पाणी घालून कोथिंबीर, किचन किंग मसाला घालायचा. किचन किंग मसाला घालून परतून झाकण लावून शिजवायचं. काजू शिजले की फ्राय केलेली कोळंबी घालायची. ती परतून झाकण लावून 2 मिनिट शिजवायची. वर कोथिंबीर घालायची. आता तयार कोळंबी फ्राय मसाला भाकरीसोबत सर्व करायचं. सोबत राहिलेल्या कोळंबीचा भात तयार केलाय. तोंडी लावायला मांदेली फ्राय आणि फ्राय कोळंबी घ्यायची. हे तुम्ही भाकरीसोबत एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.